सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 31 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क: 9156865791. जिल्हा नियोजन निधीची अद्याप प्रतीक्षा. आमदारांना मिळणारा आमदार निधीही अद्याप वितरित नाही. कशी होणार विकास कामे आणि कसे मिळणार जनतेला सुख? जिल्हा नियोजन विकास समिती अंतर्गत 2025-26 वर्षासाठी विकास कामांसाठी 820 कोटींचा आराखडा तयार केला होता. नियोजनानुसार मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मिळणारा पहिल्या टप्प्यातील 30% निधी अद्याप जिल्ह्याला उपलब्ध झालेला नाही. परिणामी अनेक कामांची अंमलबजावणी रखडली आहे. आमदारांना मिळणारा आमदार निधी अद्याप वितरित झालेला नाही. त्यामुळे जनता विचारत आहे, कशी होणार विकास कामे आणि कसे मिळणार आम्हाला सुख? कोल्हापूर येथील कुरिअर बॉयला मारहाण करून एसटी मधून 70 लाखांचे दागिने लंपास. वराडे तालुका कराडगावच्या हद्दीत असलेल्या श्रावणी हॉटेल नजीक मंगळवारी मध्यरात्री घडली घटना. कोल्हापूर येथील एका कुरिअर कंपनीच्या कुरिअर बॉयला मारहाण करून त्याच्याकडील सुमारे 70 लाख रुपयांचे दागिने असलेली बॅग चोरट्यांच्या टोळीने लंपास केली आहे. वराडे तालुका कराडगावच्या हद्दीत असलेल्या श्रावणी हॉटेल नजीक मंगळवारी मध्यरात्री ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले असून त्याच्या साथीदारांचा शोध घेतला जात आहे. राहुल दिनकर शिंगाडे, वय 28, राहणार शिंगणापूर, तालुका माण असे या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव आहे. बनावट 50 लाखाची सोन्याची बिस्किटे विक्रीस आणणाऱ्या तिघांना कराड येथे अटक. बनावट सोन्याच्या व्यवहाराचा मोठा प्रकार उघडकीस आला असून एका सोनाराने दाखवलेली सतर्कता व पोलिसांच्या वेळी हस्तक्षेपामुळे तिघांना रंगेहात पकडण्यात आले आहे. हे तिघे बनावट सोन्याची बिस्किटे विक्रीस आणून तब्बल 50 लाखांची फसवणूक करण्याच्या तयारीत होते. गोविंद एकनाथराव पदातुरे, राहणार अहमदपूर, जिल्हा लातूर, सर्जेराव आनंदा कदम, राहणार पिसाद्री, कोल्हापूर व अधिक आकाराम गुरव, राहणार मासुर्णे, तालुका खटाव अशी या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. कुसगाव तालुका वाई येथील आंदोलकांचा जीव गेल्यास सातारा जिल्हा प्रशासन जबाबदार, ग्रामस्थांचा इशारा. कुसगाव ग्रामस्थांचा लॉंग मार्च मुंबईकडे आगेकूच करत आहे. मुसळधार पावसामध्ये सुद्धा डोक्यावर खाळ घेऊन महिलांनी चालण्याचा निर्धार केला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. वादळ, वारा, पाऊस याचा कोणताही विचार करणार नाही, अशी भावना आंदोलनातील महिलांनी व्यक्त केली आहे. ही सर्व परिस्थिती पाहता आंदोलक थांबणार नाहीत हे मात्र सिद्ध झाले आहे. या आंदोलनातील माता भगिनी यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला असताना सुद्धा जिल्ह्याचे प्रशासन आपल्याकडे असणाऱ्या अधिकारांचा वापर का करत नाही, असा सवाल ग्रामस्थांतर्फे विचारला जात आहे. या आंदोलनातील कुणाचा जीव गेल्यास त्याला सातारा जिल्हा प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. सक्ती केल्यास अदानीचा स्मार्ट मीटर फोडू, प्रताप जाधव. महावितरण कंपनीने ग्राहकांकडील विजेचे चालू मीटर काढून नव्या स्मार्ट मीटरची जोडणी सुरू केली आहे. या नव्या स्मार्ट मीटरला गती अधिक असल्यामुळे ग्राहकांना 60 ते 70% अधिक रक्कम भरावी लागणार आहे. त्यामुळे कंपनीने नवीन मीटर बसवण्यासाठी सक्ती केल्यास अदानीचा स्मार्ट मीटर फोडण्याचा इशारा सातारा जिल्हा शेतकरी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रताप जाधव यांनी दिला आहे.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना कराव्यात, शाळांची पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडे मागणी. आजच्या परिस्थितीमध्ये समाजात अल्पवयीन मुलांच्यात mobile, social media, online game खेळणे, जुगाराचे खेळ, परवाना नसताना वाहन चालवणे तसेच व्यसनाचे प्रमाण वाढत चालले आहे. त्यामुळे नकळत गुन्हेगारीकडे वळणे अशा गोष्टींचे प्रमाण वाढत आहे. चुकीच्या घटना घडूच नयेत, उपाययोजना कराव्यात अशी मागणी साताऱ्यातील 16 शाळांच्या वतीने पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात सातारा शहरातील प्रमुख शाळा सुटताना आणि भरताना प्रत्येक शाळेच्या आवारात पोलीस शिपाई थांबवण्यात यावेत. अल्पवयीन मुलांचे वाहन चालवण्याचे प्रमाण वाढत असून वाहन परवाना नसलेल्या मुलांच्या पालकांवर कायद्याप्रमाणे कारवाई करण्याबाबत, निर्भया पथकाद्वारे शाळा महाविद्यालयात दर 6 महिन्यात एकदा वेळा प्रबोधनाचा कार्यक्रम राबवण्याबाबत, कायदेशीर गुटखा व तंबाखूजन्य अंमली पदार्थाची राजसरपणे शहरात विक्री जाते याबद्दल निर्बंध घालण्याबाबत या निवेदनात मागणी करण्यात आली आहे. फलटण तालुक्यात एसटी विभागाचा खेळ खंडोबा. ग्रामीण भागात 4-5 तास उशिराने बस फेरी, न धावताही बसच्या नोंदी, प्रवाशांची ससेहोलपट. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य असलेल्या राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागातील वेळापत्रक पुरते कोलमडले आहे. तब्बल 4-4 तास उशिरा बस येत असल्याने प्रवाशांची ससेहोलपट होत आहे. तर मार्गावर न धावता एसटी रेकॉर्डवर त्याची नोंद होत असल्याचाही प्रकार घडत असल्याची चर्चा आहे. महाबळेश्वर येथील एमटीडीसीचा ताबा खाजगी कंपनीकडे देण्याचा घाट. पर्यटक निवासस्थानाचे 40 कर्मचारी रस्त्यावर, दिला आंदोलनाचा इशारा. महाबळेश्वरमधील पर्यटक निवास प्रकल्पाचा ताबा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडून खाजगी कंपनी T&T infra यांच्याकडे देण्याची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून या प्रकल्पाचे संपूर्ण नियंत्रण संबंधित खाजगी कंपनीकडे जाणार असल्याने येथील 40 कामगार अक्षरशः शासनाच्या धोरणामुळे रस्त्यावर आले आहेत. त्यामुळे त्यांनी आंदोलनाचा इशारा प्रशासनाला दिला आहे. ताबा हस्तांतरणामुळे पर्यटन निवासात 15 ते 25 वर्ष सेवेत असलेले सुमारे 40 स्थानिक कर्मचारी अचानक बेरोजगार होणार आहेत. त्यातील अनेक कर्मचारी कुटुंबातील एकमेव कमवते सदस्य असून त्यांच्या पाठीमागे 300हून अधिक सदस्य कुटुंबीय आहेत. याचा विचार सरकारने करायला हवा आणि त्यांना योग्य न्याय द्यायला हवा. पाटण तालुक्यात बिबट्याचा लोकवस्तीतील वावर धोकादायक. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ, मारोल हवेली परिसरातील गावात बिबट्याचा वावर चांगलाच वाढला आहे. नागरिकांना त्याचे वारंवार दर्शन होत असून बिबट्याकडून पाळीव प्राण्यांवर हल्ल्याचे सत्र सुरूच आहे. तर बिबट्याचा दिवसाढवळ्या मुक्त संचार सुरू असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोयना धरणात 86 TMC पाणीसाठा. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. मात्र धरणात अद्यापही प्रतिसेकंद 25,000 क्युसेक पाण्याची आवक होत असून पाणीसाठा 86 TMC झाला आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक, आगामी काळात होणारा पाऊस लक्षात घेता धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फुटांवर स्थिर ठेवण्यात आले आहेत. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.